मराठा समाज त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आज माझा भाऊ बारावीत नव्वद टक्के घेऊन सुद्धा घरी बसलाय. का? कारण ओबीसी वाल्यांना पन्नास टक्के असून सुद्धा त्यांना अगोदर सवलत. ओबीसी वाल्यांना पन्नास टक्के असून सुद्धा त्यांना अगोदर सवलत. आज माझा एक भाऊ नववीत आहे तर त्याची फीस पन्नास हजार आणि ओबीसी वाल्यांना पंचवीस हजार. तुम्ही का असा अन्याय करताय? आम्ही कुणाचं आरक्षण व तुमची शेती घरे आमच्या नावावर करत नाही. आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. अरे, आज माझा शेतकरी भाऊ टसाटसा रडतोय आणि तुमचं चाललंय काय? आम्ही भीक मागत नाही, आम्ही दया मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आम्हाला टिकणारं आरक्षण पाहिजे. मराठा ओबीसीकरण झालं म्हणजे झालंच पाहिजे. आणि आता तर काय मुख्यमंत्र्यांनी काहीतरी वेगळंच काढलं. माझी लाडकी बहीण ही योजना काढली, त्यात लाडक्या बहिणीला दीड दीड हजार. अहो, लाडक्या बहिणीला दीड हजार देण्यापेक्षा लाडक्या बहिणीच्या मुलांना आरक्षण द्यावं, हीच माझी सरकारला विनंती. आणि आपल्या सर्वांचा मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांनी एका छोट्याशा गावात आंदोलन करून अख्खा भारत देश हादरून टाकलाय. एकदा एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. अहो, टाळ्या अशा वाजवा की त्या मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी शेवटी एवढेच म्हणेल, मी शेवटी एवढेच म्हणेल, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. तर आतापर्यंत आपल्या सर्व सभा शांततेत झाल्या. ही सभा ही शांततेतच होईल याची सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.
अजून.
छत्रपती संभाजी महाराज की, अखंड बहुजन मराठा समाज की. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. अरे, एवढे वर्ष झटलेलं मराठा आरक्षणाचा अख्खा राग काढून द्यायचा. छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या सर्वांच्या तमाम मराठा बांधवांच्या भाषेत मला तुम माझा तुम्हाला नमस्कार, राम राम. मी आपल्यातलाच एक कन्नडकर आहे. नाव सुदर्शन आगळे, वय चौदा. आपल्या सर्वांसमोर प्रस्तुत करतो या महाराष्ट्रातल्या वर्षानुवर्ष झटलेल्या मुद्द्याला आरक्षण. आमच्या हक्काचा असूनही चौसष्ट वर्ष ताटाथैया गेलेला तो मुद्दा म्हणजे आमचं आरक्षण. एवढे वर्ष संसद भवनात एवढ्या गप्पा चालतात, वायफळच्या गप्पा चालतात, याची त्याला प्रॉब्लेम होते, तरीही आरक्षणाचा मुद्दा पुढे काहून येत नाही हे माझं त्यांना आवाहन आहे. अखंड मराठा समाजाला माझी माझा नम्र नमस्कार. आपण जाणतो आपल्या संविधानाला बनून जवळपास चौऱ्याहत्तर वर्ष निघून गेली आहे. आतापर्यंत संविधानात अनेक बदल झाले. आर्टिकल तीनशे सत्तर रद्द होतो, हे होतं काय, ते होतं काय, पण अख्ख्या महाराष्ट्रात चिंगारीपासून वनवा बनलेला हा मुद्दा का पुढे येत नाही हे त्या सरकारला प्रश्न आहे. आणि अशा या चिंगारीला जसं शहाजीराजांनी लावलेली स्वराज्याची चिंगारी शिवरायांनी स्वराज्य स्थापन करून दाखवली, तशा आपल्या मराठा बांधवांनी काढलेली एक छोटीशी आरक्षणाच्या चिंगारीचा वनवा करणारे मान महापुरुष म्हणजेच हे माननीय मनोज जरांगे पाटील. चौऱ्याहत्तर वर्ष या आरक्षणाच्या मुद्द्यावरती, चौऱ्याहत्तर वर्ष या आरक्षणाच्या मुद्द्यावरती बसून खाणारे अनेक लोक यांची खुर्ची हलवण्याची आज वेळ आली आहे. यांची खुर्ची आज वेळ हल आज हलवण्याची वेळ आली आहे, कारण आज आपण चौसष्ट वर्ष झटलेल्या आरक्षणाच्या मुद्द्याला वापस मागणार आहोत. आणि जर आज ते इथं पूर्ण झालं नाही तर डायरेक्ट डायरेक्ट अरे जोरात बोला, डायरेक्ट. तर मग ह्या मुद्द्यावर आपण सर्व एवढे वर्ष झटलो आणि तो मुद्दा आज आपण पुन्हा या ठिकाणी मांडणार आहे माननीय जरांगे साहेबांसोबत, त्याच्याबद्दल चर्चा करणार आहे आणि मग त्याच्यावर एक शेवटचा निष्कर्ष काढणार आहे. अखंड जेव्हा महाराजांचं साम्राज्य होतं त्या महाराजांच्या काळामध्ये जातीभेद होत आहे कोणी ऐकलंय का? नाही ना, कारण त्यावेळेस स्वतः महाराजांनीच समता धर्म स्वीकारला होता. आणि अशा या काळात जेव्हा आपल्या ठिकाणी महाराजांची जात म्हणजे महाराष्ट्राची जात आहे काय? शिवराय. काय आहे? काय आहे? अरे जोरात बोला, काय आहे?
मग त्याच जातीचा आज आपण समोर, त्याच जातीबद्दल आपण आणि त्याच महाराजांच्या सेनेत लढणाऱ्या मराठा मावळ्यांची ही ही बाजू म्हणजे मराठा म्हणजे मराठ्यांची जात. आज या ऐतिहासिक क्रांती चौकात आपण मराठा आरक्षणाची उत्क्रांती घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपल्या स्वतःच्या हक्काचं या आरक्षण मागणार आहोत. तर शेवटी अजून एकदा माझ्यासोबत बोला, छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात खांद्यावर ठेवून जोरात बोला, छत्रपती शिवाजी महाराज की. ऐकून आलं त्यांना? अजून जोरात बोला, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.